नमस्कार मित्रांनो व मैत्रिणींनो, Marathi Potterheads चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी कावेरी आज एका नवीन विषयावर व्हिडिओ घेऊन आली आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न अजूनही सतावतो की वोल्डेमॉर्टने लिली आणि जेम्स पॉटरला नेमकं का मारलं, तो हॅरीच्या मागे का लागला होता आणि त्याला हॅरीला जर मारायचं होतं तर तो मारू का शकला नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी हॅरी कसा वाचला, वोल्डेमॉर्टचं शरीर कसं नष्ट झालं, या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ही कथा सुरू होते हॉग्सहेड या हॉग्समीड गावातल्या पबपासून, जिथे सिबिल ट्रिलोनी डंबलडोरला नोकरीसाठी भेटायला आली होती. डंबलडोर खरं तर डिव्हिनेशन म्हणजेच भविष्यकथन विषयावर विश्वास ठेवायचे नाही, पण हॉगवर्ट्समध्ये हा विषय शिकवणं बंधनकारक असल्याने नाईलाजाने ती तिला भेटले. भेटल्यावरच त्यांना समजलं की ट्रिलोनीमध्ये ती प्रतिभा नाहीये जी तिच्या आजीमध्ये कॅसेंड्रामध्ये होती, जी एक प्रसिद्ध भविष्यवक्ता होती. पण अचानक ट्रिलोनी विचित्रपणे बोलू लागली. तिचा आवाज, चेहऱ्यावरचे हावभाव बदलले आणि तिने एक खरी भविष्यवाणी केली, जी होती, अनिष्ट देवाचा पराभव करण्याची ताकद असणारा जादूगार येत आहे, ज्यांनी अनिष्ट देवाचा तीन वेळा सामना केला आहे आणि वाचले आहेत, अशा पालकांच्या पोटी तो जन्माला येईल. जुलै महिन्याच्या शेवटी त्याचा जन्म होईल. अनिष्टदेव त्याला स्वतःच्या बरोबरीचा मानेल आणि स्वतः त्याची निवड करेल. पण त्याच्याकडे एक अशी ताकद असेल जी अनिष्टदेवाला माहीतसुद्धा नाहीये आणि दोघांपैकी एकाला दुसऱ्याच्या हातून मरावंच लागेल. एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही. अनिष्ट देवाचा पराभव करण्याची ताकद असणारा जुलै महिन्याच्या शेवटी जन्माला येईल. पण तेवढ्यात बाहेर काहीतरी गोंधळ सुरू झाला. सेव्हरस स्नेप, जो तेव्हा प्राणभक्षी होता आणि वोल्डेमॉर्टचा समर्थक होता, त्याने ही भविष्यवाणी ऐकली आणि वोल्डेमॉर्टला जाऊन सांगितली. पण स्नेपने अर्धवटच भविष्यवाणी ऐकली होती. ही भविष्यवाणी दोन मुलांवर लागू पडत होती. नेव्हिल लॉंगबॉटम, जो तीस जुलैला जन्माला आला होता, आणि harry potter, जो एकतीस जुलैला जन्माला आला होता. पण नेव्हिल एक शुद्ध रक्त असलेला जादूगर होता आणि हॅरी हाफ ब्लड होता. voldemort स्वतः हाफ ब्लड होता, म्हणून त्याने हॅरीला निवडलं. जेव्हा स्नेपला समजलं की ती भविष्यवाणी लिली पॉटरचा मुलगा harry potter याच्याकडे इशारा करत होती, तेव्हा voldemort लिलीला मारेल या भीतीने स्नेप डंबलडोरजवळ गेला. तेव्हा डंबलडोरने त्याला सांगितलं की तू वोल्डेमॉर्टला विनंती कर की मुलाला आणि जेम्सला मारून टाक, पण आईला नको मारू. स्नेप हो म्हणाला. तेव्हा डंबलडोरने स्नेपला चांगलंच सुनावलं. डंबलडोर त्याला म्हणाले की तुला फक्त तुझी आवडती व्यक्ती पाहिजे, पण तुझ्यात माणुसकी नावाची गोष्ट नाहीये. तेव्हा स्नेपने त्या तिघांना वाचवण्याची विनंती केली. त्या बदल्यात स्नेपने डंबलडोरसाठी डबल एजंटचं काम करण्याचं वचन दिलं. स्नेपकडून ही बातमी समजताच डंबलडोरने जेम्स आणि लिलीला ताबडतोब लपायला सांगितलं आणि स्वतः त्यांचा रहस्यरक्षक बनायची ऑफर केली. पण पॉटर्सने सिरियसला रहस्यरक्षक बनवलं.
कारण जर डंबलडोर रहस्यरक्षक बनले असते तर त्यांनाही लपावं लागलं असतं आणि याने मायापक्षीच्या समूहाचं काम अडलं असतं. रहस्यरक्षक हे एक असं संमोहन आहे की जो व्यक्ती रहस्यरक्षक असतो तो व्यक्ती जोपर्यंत स्वतःहून स्वतःच्या इच्छेने ते रहस्य सांगत नाही तोपर्यंत दुसऱ्यांना ते कळणार नाही. रहस्यरक्षकाला टॉर्चर करून, सत्यद्रव काढा पाजून किंवा गुप्तविद्या वापरून त्याच्या डोक्यात शिरून संबंधित व्यक्तीबद्दलचं रहस्य मिळवता येत नाही. त्यासाठी रहस्यरक्षकाची स्वतःची ते रहस्य सांगण्याची इच्छा असणं गरजेचं असतं. महत्त्वाचं म्हणजे जर वोल्डेमॉर्टने पॉटर्सच्या घरात ढुंकून बघितलं असतं आणि जर ते तिथेच असते तरी त्याला ते दिसले नसते. इतकी शक्तिशाली जादू असते ही. सिरियसला माहीत होतं की voldemort पॉटर्सचा पत्ता जाणून घेण्यासाठी त्याच्याच मागे आला असता, कारण तो जेम्सचा सगळ्यात जवळचा मित्र होता. पण पीटर पेटिग्रू भित्रा होता म्हणून त्याच्याकडे कोणाचंच लक्ष गेलं नसतं. यामुळेच सिरियसने त्याला रहस्यरक्षक बनवलं आणि स्वतः डंबलडोरच्या मदतीसाठी गेला. आणि जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की पेटिग्रू धोकेबाज निघाला. त्याने स्वतःहून जाऊन वोल्डेमॉर्टला पॉटर्सचा पत्ता सांगितला. एवढंच नव्हे तर तो स्वतः वोल्डेमॉर्टला जिथे ते लपले होते तिथे घेऊन गेला. Not gonna लाय, पण हे बोलताना मला पीटरचा भयानक राग येतोय, पण त्याला वाईट बोलण्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल. तर स्नेपने लिलीला मारू नको म्हणून रिक्वेस्ट केली होती. वोल्डेमॉर्टने लिलीला न मारण्याचं आश्वासन स्नेपला दिलं होतं, कारण स्नेप वोल्डेमॉर्टचा विश्वासू प्राणभक्षी होता. voldemort आला तेव्हा जेम्सने लिलीला ओरडून हॅरीला घेऊन निघून जायला सांगितलं. त्याच्याकडे स्वतःची छडीसुद्धा नव्हती, पण वोल्डेमॉर्टने तात्काळ त्याला मृत्युदंशम शाप म्हणजेच अवाडा केडावरा किंवा तत्क्षण मरणाचा शाप देऊन त्याची हत्या केली. लिलीने रूमचा दरवाजा बंद केला. voldemort दरवाजा तोडून आत शिरला. लिली त्याला हॅरीला न मारण्याची विनंती करत होती, पण वोल्डेमॉर्टला दया माया या शब्दांचा अर्थही माहीत नव्हता, तर तो काय दया दाखवणार होता. लिली हॅरीला पाठीशी घालत होती, जे कोणत्याही आईने केलं असतं. ती सतत वोल्डेमॉर्टला बोलत होती की एक वेळेस माझा जीव घे, पण माझ्या मुलाला सोडून दे. वोल्डेमॉर्टने तिला दोन वेळा बाजूला व्हायला सांगितलं, पण तिने ऐकलं नाही. कोणतीच आई आपल्या मुलाला मरण्यासाठी सोडू शकत नाही. शेवटी वोल्डेमॉर्टने तिलाही मृत्युदंशम शाप दिला व तिची हत्या केली. आता इथे येतो महत्त्वाचा मुद्दा. स्नेपने लिलीला मारू नको यासाठी वोल्डेमॉर्टला विनंती केली होती आणि त्यानेही लिलीला बाजूला व्हायला सांगितलं होतं. लिली स्वतःला वाचवू शकत होती, पण तिने तसं केलं नाही आणि त्यामुळे सॅक्रिफाईस चार्म झाला. म्हणजे लिलीने आपल्या मुलाच्या प्रेमासाठी स्वतःच्या प्राणाचा त्याग केला. ते प्रेम होतं जे वोल्डेमॉर्टला आजपर्यंत कधीच समजलं नाही. त्याला प्रेमाची शक्ती कधीच समजली नाही. लिलीच्या त्यागामुळे हॅरीच्या भोवती एक प्रोटेक्शन शील्ड निर्माण झालं होतं.
वोल्डेमॉर्टने हॅरीला मृत्युदंशम शाप दिला. त्या शापाची हॅरीच्या शील्डवर टक्कर झाली आणि मंत्र वोल्डेमॉर्टवरच उलटला. त्यामुळे त्याचं शरीर नष्ट झालं. होरक्रक्समुळे त्याची आत्मा तर वाचली, पण शरीर नष्ट झालं. त्याची आत्मा तिथून पळून गेली. इथूनच पहिल्या कादंबरीची सुरुवात होते. संपूर्ण जादुई विश्वात आनंदाचं वातावरण असतं, कारण एका लहान मुलाने त्या शतकातल्या सगळ्यात मोठ्या शैतानी जादूगाराला हरवलं होतं. फक्त तोच एकटा होता जो जिवंत वाचला. voldemort समोर कोणीच टिकू शकलं नाही. आता आपल्यासमोर प्रश्न असा येतो की जर लिलीच्या त्यागामुळे हॅरी वाचला तर जेम्सच्या त्यागामुळे लिली का वाचली नाही? जेव्हा voldemort घरात शिरला तेव्हा त्याने जेम्सला पाहत्या क्षणी त्याची हत्या केली. जेम्सला त्याने वाचण्याची संधी किंवा चॉईस दिला नाही. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की जेम्सने त्याग केला. दुसऱ्या बाजूला लिलीकडे संधी होती स्वतःला वाचवण्याची, पण तिने तसं केलं नाही. तिने स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी मृत्यू स्वीकारला. एका आईच्या ममतेपुढे, प्रेमापुढे वोल्डेमॉर्टसारख्या नीच, पापी, शैतानी जादूगाराची ताकद टिकली नाही. उलट त्याचा सत्यानाश झाला. हॅरीच्या आईच्या त्यागामुळे जे प्रोटेक्शन हॅरीभोवती निर्माण झालं होतं ते अजून मजबूत करण्यासाठी हॅरीला त्याच्या आईच्या रक्ताच्या नातेवाईकाकडे ठेवणं गरजेचं होतं. लिलीच्या परिवारात फक्त तिची मोठी बहीण पेटुनिया हीच जिवंत होती, म्हणून हॅरीला डंबलडोरने त्याच्या मावशीकडे ठेवलं होतं. पेटुनिया आणि वर्नॉन हे मगलू होते आणि जादूविरोधी विचारधारा जपणारे लोक होते. पेटुनिया तर लिली नावाची तिची कोणती बहीण आहे हे सुद्धा मानायची नाही, तर वर्नॉनला असामान्य गोष्टी आवडायच्या नाहीत. त्यांचा एकुलता एक मुलगा डडली जास्त लाडाकोडात वाढल्यामुळे बिघडला होता. ज्या दिवशी वोल्डेमॉर्टचं शरीर शरीर नष्ट झालं त्या दिवशी प्रोफेसर मॅकगॉनिगल मांजरीचं रूप धारण करून त्यांच्या घरावर नजर ठेवून होत्या. हॅग्रिडने हॅरीला पॉटर कॉटेजमधून बाहेर काढलं होतं. सिरियसने हॅग्रिडला त्याची उडणारी मोटरसायकल दिली होती, जिच्याने तो उडत प्रिव्हिट ड्राईव्हला पोहोचला होता. आणि डंबलडोरने हॅरीला डर्सलीच्या दारात एका चिठ्ठीसोबत सोडलं होतं. अशा प्रकारे आपल्या आईच्या त्यागामुळे हॅरी वाचला. खरं तर आईवडील दोघांचाही त्याग होता, पण मला स्वतःला असं वाटतं की लिलीनेच खरा त्याग केला, कारण ती आरामात बाजूला सरकू शकत होती, स्वतःच्या मुलाला मरू देऊ शकत होती, पण तिने तसं केलं नाही. लिली आणि जेम्स फक्त एकवीस वर्षाचे होते आणि एवढ्या कमी वयात त्यांनी वोल्डेमॉर्टचा तीन वेळा सामना केला होता, लग्न केलं होतं, त्यांना एक मुलगा होता आणि जगातल्या सगळ्यात जास्त खतरनाक जादूगाराला हरवण्यात त्यांचं मोठं योगदान होतं. जर आज जादुई दुनिया वोल्डेमॉर्टपासून मुक्त आहे तर याचं श्रेय मी हॅरीपेक्षा जास्त लिली आणि जेम्स पॉटरला देईल.
आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, comment, शेअर करा, चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तात्काळ मिळेल. तुमचे काही प्रश्न असतील या सिरीजबद्दल तर ते विचारा. शिवाय तुम्हाला जर वाटत असेल की या विषयावर मराठी पॉटरहेड्सवर व्हिडिओ यायला पाहिजे तर तेही कमेंटमध्ये सांगा. मी पुन्हा एकदा लवकरच तुमच्या भेटीला येईल. तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.